नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, पावसाळा चालू झालेला आहे आणि पावसाळ्यात आपल्याकडे भरपूर असे चढणीचे मासे आपले लोक पकडत असतात. तर आम्हीसुद्धा एक ट्रॅप बनवलेला आहे, म्हणजे टोके बांधण बनवलेला आहे. तर तो तुम्हाला आज मी दाखवतो कशा पद्धतीने बनवतात. तर तयारी चालू आहे. शुभम आणि जयका या दोघांनी, हे दोघे टोके बांधण बनवतात. तर तुम्हाला मी आज दाखवतो कशा पद्धतीने बनवला जातो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आता जाऊया आपण शेताकडे. मागे आता आपल्याला जायचं आहे तिकडे शेतावरती, म्हणजे नदीच्या बाजूलाच हा टोके बांधण आहे आणि तयारी चालू आहे. म्हणजे त्यासाठी काय काय मटेरियल लागतो तर ते आता आणतायत. तिकडे हा शेत आहे हिरवगार. आता आता कुठे भात रुजला आहे. तर बरीच शेती इकडे आहे आणि आपल्याला जायचं आहे नदीच्या इकडे. तर बंगलं बांधलं काय
सामान घ्यायला आणता आम्ही गेलो.
इकडे? कुठे जयक आहेत, मागे शुभम आहे, दोघे बांधण धरतायत. तयारी तुम्हाला मी दाखवतो आता कशी असते ती. एवढीच भेटली?
काय बाकी ठेवू नका.
अरे आयती भेटली आणलेली आहेत.
अलगद.
अरे झाडं
आता आता तोडली ना तर सगळी खाली पडली असती.
मस्त आहे जांभूळ. मस्त जांभूळ आहे.
ते घे जर टाकील. हा माझा म्हणणं होता.
तर हजार वाढवणार.
थोडा हादुरा वाटायचा तिकडं आणि माती टाकून घ्यायचा, गावात बिया टाकून.
बंगला किती लागणार?
बंगलं दोनच मधीच. आणि बघ.
तिकडं मासा चढणार ना त्या साईडला.
हा, ह्याच्यावरून तिकडं ही बाजू उच म्हणून.
ती उचच पाहिजे माहिती आहे, खावल्या उड्या मारतात.
हा, तुझ्या पान्ना बिन्ना आता कोणी कोणी आहेत माझी एक दोन.
हे पाण्याला जागा मोठी झाली ना, म्हणजे वर चढायचा नाही. रुंद जागा पाणी होईल ना, पास होईल ना.
तिकडं फुगाटी मारते.
हां, मग त्याला काय बंदच करू. काय माझी कापाय पाड, पाणी जाऊ दे,
मासा जाय नको.
मासा जाय नको. <laughs> चला.
हा पूर्ण जेव्हा पाऊस पडतोय हा पूर्ण हा जो शेत आहे हा भरलेला असतो आणि हा इथे छोटासा वल आहे, त्यातनं पाणी जात असतो आणि इथे जास्त मासे भेटतात. कारण गेल्या वर्षी आम्ही पकडला होता जेव्हा पहिला आपला यूट्यूबचा व्हिडिओ हा इथून सुरुवात झाली. ह्या वल्गनीचा जो पहिला म्हणजे इथला जो बांधण होता तिथपासून हा व्हिडिओ तो पहिला पडला, तिथपासून आपल्या व्हिडिओला सुरुवात झाली. तर भाकरी वगैरे खाल्ली का नाही?
नाही ना.
आणायची इकडंच मस्त खाल्ली असते.
जाशील ना तू गाडी घेऊन?
हा आणू?
हो
आणतो.
मटण सांबार मर आहे, उपास नाही ना?
आणतो. नाही.
सांग, सांबार पण मागितला आणि गरम करून आणि मटण त्याच्या सांबार सार मिक्स करून घेऊन ये.
फोन आहे घरात तुमच्या?
आता गेले बा मग आता?
गेले?
हो.
हां,
हां,
भाकऱ्या वगैरे घेऊन येतो, मस्त इथेच बसूया
इथे बसायचं सावलीला.
आणि इथे बसून भाकरी खाऊया. तर या वरती वा. आता आम्ही भाकरी खातोय नदीच्या बाजूला, मस्त बाजूला नदी आहे. हा इथेच बसूया. आता आम्ही भाकरी खातोय नदीच्या बाजूला, मस्त बाजूला नदी आहे. हा इथेच बसूया. तर या भाकरी खायला गार पाणी आणलंय, गार. हे आंबे पण आणलेले आहेत, कलमाचे आंबे.
तर तिकडे हरियाणामध्ये देखील भाजपला मोठा झटका बसतोय, कारण भाजप या ठिकाणी 3 जागांवर तर काँग्रेस 6 जागांवर आणि आम आदमी पक्ष.
आता टिकणीच आपल्या.
तर तेलंगणामधलं गणित आपण पाहिलं
त्याचा फोन आलेला.
हो,
जागांचं तर.
तो एक मोठा आंबा तो आणायचा ना.
अर्धा काम झालेलं आहे आणि ठाल वगैरे आता घालायचे आहे. परत हे दोन आहेत ते बंगले आहेत मेन मजबूत, या साईडने पाणी जायसाठी. कधी आता उद्या आल ना?
तुम्ही आता शूटिंग करायला पाठवा.
चलो, आज दुसरा दिवस आहे, आपण जरा लेट आलो आहे. बघा किती बांधण तयारी झालेल्या बांधणाची.
ते काय करायचं त्याला?
काय थोडी नशीब आहे.
दोघांनी कोणत्या काढलेल्या?
येऊ.
शुभम टाका कोणी काय अजून?
मंडणगडात काय पाऊस, तुफान पाऊस, बलगन चढली.
हा.
इकडनं पाणी तिकडेच घे, पाऊस तिकडेच गेला.
अरे जबरदस्त पाऊस लागला होता तिकडं.
रोडला.
बंटर हो लागला म्हणजे.
हो.
म्हणल्यावर त्या ह्याच्यामध्ये ज्वेलरीमध्ये
काढू नका, करतो आपण वरचा.
असं वाट.
तिकडे जरा उंच केलेलं आहे, पाणी जास्त असतं.
मग तो पण बरा होता तो 15,000 15,000 हायविंग.
पाठी घ्या असं.
जाऊ दे, जाऊ दे, पुढे जाऊ दे.
कंपनी बंद झाली ना.
त्या ह्याच्यात जाऊ दे.
हायविंगला तो हे ह्याच्यामध्ये एसीमध्ये होतो.
येऊ दे मग, येऊ दे.
एसी
कंपनी बंद झाली ना पण ती.
हा.
जरा हे करा.
बंद झाली.
जमल जमल.
असं ठीक, असं ठीक आहे. मग त्याला तिकडे घ्या.
कंपनी बंद.
तरी या कॅमेरे ऍड केला
काय नाही.
ते इकडे आलं, मम्मी झाली तू.
अंकितनी.
कुठली?
हे कॅमेरे ऍड केलीस ना?
अरे एवढा लांब जायचं म्हटलं तर इथं
हो.
जाऊ दे ना,
हायविंगला जायचं.
त्या कॅमेरे पर्वती बोलत आलो,
काय दगडी काढू दे, नंतर नाणार आपल्याला.
हे बघ, इकडे हा विशाल आहे,
आम्हाला काय भेटणार नाही.
हे बघ, पिकाऊ देऊ.
मधी कल्प्यात आहे आणि तिकडे आनंदात आहे. मुंबईचे खेळाडू आहेत,
मासे पण आलेत
मँगो मँगो.
मासे पकडायला आलेत, तयारी वगैरे केले ना त्यांनी.
आणि मी मवर व्हायला आलोय
आम्ही ते हे करायला आलो, आम्ही काय बोलतात ते,
हा, जरा सर्वे करायला आलोय,
मासे पकडायला.
आम्ही ऑडिट करायला आलो.
ऑडिट करतायत कामगार, बघू व्यवस्थित काम करतायत का नाही. ऑडिट कधी संपणार आहे तुमची?
ते ते मासे उतर करतील ते.
आता तरी प्लेट वरती ऑडिट संपेल.
संतोष झाला.
इकडे इकडे तोंडात असं उलट लागली या, असं घेतोय.
नाही, इकडे जाऊ.
केस झाली असती तर उचललं नसतं मी याला.
कुठे बोलता? असं लावता इकडे.
मग डायरेक्ट रत्नागिरी.
हे लावलीत असं करू नको.
डायरेक्ट अरे की पाऊस पडला ना की उगवते माहिती आहे.
ती येणार कशेळी ना येणार.
आणि मासा थांबायचा नाही. त्याला गांडी गणपती टाकायला पण मजा आहे. गांडीला पण मासा त्याच्यावर गांडीला आपण गण टाकला तर म्हणजे याला असं हे व्हायचं.
हा.
आता
तिथं पण किती मासा मारायचे.
आता मासा थांबत नाही.
तिथं तर मेन होती, इथं कसं राहायचं?
हा,
या पाहिजे. कापड काय हे आपण.
काढू दे ना. आपला बांधा काहीच नाही, नदीला बांधा धरले.
चिड्यात
अरे हा वरती वज्रावरती बघशील तर जाऊया का बघाय वज्रावर बांधण बघायला?
वज्रावरती एक नंबर. हे एक नंबर ते मासा. तू मासा थोडा जरी पाऊस पडला ना लगेच मासा चढतो. अरे रे
मग आता आमच्या पाण्यात खाली शिरशील ना तेव्हा बघ पाणी घालतोय का म्हणून.
हा, आंबा कुठे भेटला? या.
अरे हो, 50 दगडी पडले तर एक आंबा पडलाय.
आता आंबट लागेल.
कसं आहे, आम्हाला वाटलं पिकलं की.
अलगद निघाला असेल बाबा, खाली होता नाही.
अरे असं पहिले इकडे घ्यायचं बोलस ना तरी माणसं बहुत टाईट व्हायचे नाही. ते जेव्हा वाढत होते तेव्हा.
आता काय नाही राहिलं, पहिल्यासारखं राहिलं नाही.
एवढा नाही काय.
पहिला सगळं आपण बिंदाशी येतो रे, तेव्हा माणूस विचार करायचा इथे.
माणूस घाबरायचं का?
तर अजून बराच टाईम आहे बांधण व्हायला. पूर्ण 50% झालेलं आहे काम, आता 50% काम बाकी आहे. त्याच्यानंतर टोके कसे वळतात ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे व्हिडिओमधून. बघा, आता शुभम आहे ना टोके वळतोय. आपण नदीतून आणल्या होत्या त्या शेरणी आणि इकडे बघा मस्तपैकी असे welcome करतोय ते टोकाचं. सुकल्यात ना रे, पण पाण्यात ठेवायच्या. हा पहिलाच आहे, मोठाच वर म्हणजे असा जास्त मासा उचलतो. आज पण पावसाचं आगमन झालेलं आहे. चांगली सर येऊन गेली पावसाची, अजून पण पाऊस आहे.